मोदींनी मुंडी दाबलेली आहे विरोधात का एवढं कळत असताना तुम्हाला असणार जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आपण असणार बाबासाहेबांना या ठिकाणी वंदन करण्यासाठी गावागावातून येतो परंतु हीच इमानदारी मी असं म्हणेन की त्या मतदानाच्या दिवशी दिसत नाही अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून तुम्ही तुमच्याच हाताने असणारा येणारा काळ हा ओढून घेतलाय असं मी त्या ठिकाणी म्हटलं इतर जण प्रयत्न करतात त्याच्याबद्दल दुमत नाही पण हा काळ तुम्ही स्वतःवरती असणार ओढून घेतलाय अशी असताना परिस्थिती मला फार कळतय पण मी जसं म्हटलं की नवनीच्या गायकने डिग्री दिली पण विचार करण्याची असणारी कुवत दिली नाही अशी असताना परिस्थिती आहे आणि म्हणून परिस्थिती ही आता हाताच्या बाहेर जायची नसेल तर आपण आपल्याशी इमानदार राहिलं पाहिजे हे लक्षात घ्या स्वतःशी स्वतःशी इमानदार राहिला तर असायला चळवळीशी इमानदार राहील आणि स्वतःशी इमानदार राहणार नाही तर चळवळीशी सुद्धा तुम्ही इमानदार राहणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे आणि मग आज चर्चा त्याच्यातली असणारी ही होते की बा हा जो फुले शाहू आंबेडकरी मतदार आहे याला मतदानाच्या दिवशी काय होतं हा असणारी चर्चेचा विषय त्या ठिकाणी झालेला आहे टीमचा विषय झालेला आहे माझं एवढंच राहील की आपण अभिवादन करताना स्वतःलाच आपण असं आश्वासन केलं पाहिजे की मी माझ्याशीच इमानदारीत राहणार आणि मी माझ्याशीच इमानदारीत राहिलो इथे असताना अर्धी लढाई आपण जिंकते म्हणून असणार या ठिकाणी समजा उरलेली लढाई ही आपण रस्त्याच्या लढाईतून जिंकतो अशी असताना परिस्थिती आहे मला आव्हान आहे आपल्या सगळ्यांना जे काही आम्ही आम्ही पाहतो अनुभवतो किंवा उद्याचं काय होणार ते दिसतंय त्याला थांबवायचं असेल तर यामध्ये जे आंबेडकरी चळवळीचं कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर उभं करण्याची गरज आहे आणि ते कॅरेक्टर उभं करायचं असेल तर मी विकल्या जाणार नाही ही पहिल्यांदा आपलं ब्रीद वाक्य त्या ठिकाणी असलं पाहिजे नाही तर जे काही मिळवलंय पुढच्या अगोदरच्या पिढीने जे काही मिळवलंय ते जाईल अशी असणारी परिस्थिती आहे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागू द्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागल्या तर आपल्याला असणारं ओबीसीचं आरक्षण गेलेलं त्या ठिकाणी दिसेल ती सुरुवात झाली सुरुवात झालेली आहे आणि त्या सुरुवातीतून आपण असणारा जर बोध घेतला नाही उद्या आज त्यांचं गेलं उद्या तुमचं जाणार आहे अनेक जण असणार एका अर्थाने असं म्हणत गेलं तर काय झालं मी त्यांना म्हटलं गेलं तर काही फरक पडणार नाही पण त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही कुठेच नसाल हे लक्षात घ्या आज डॉक्टर आहेत इंजिनियर आहेत अधिकारी आहेत आय एस अधिकारी आहेत सगळे याच कारण की जनरल याच्यामधनं एक कोटा बाजूला काढलाय आणि तो बाजूला काढलेला जो आहे तो आपल्यासाठी आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि तो कोटा असल्यामुळे आपण पायऱ्यावरती चढत गेलो अशी असणारी परिस्थिती आहे मोठा कोटा संपला तर काय पण सांगा आणि म्हणून गांभीर्याने विचार करण्याची वेळ आहे बाबासाहेबांना असणारा खऱ्या अर्थाने आदरांजली व्हायची असेल नुसती शाब्दिक नाही नुसतं हजर राहून नाही तर बाबासाहेबांना आपण आठवण करत की मी माझ्याशी इमानदारीत राहीन हीच त्यांना खरी श्रद्धांजली राहील एवढं बोलतो आणि आपली असणारी रजा घेतो सभा चालू राहील मी बाहेरच थांबते जय बोल

जी काही पैसे असतील जी काही सेव्हिंग असतील जी काही गुंजाई असेल ते सगळं वापरून ते करतात गाड्या करतात बसेस करतात ट्रेनचं रिझर्वेशन करतात आणि ताकदीने सहा डिसेंबरला येतात पण आता याच्या पुढे दोन गोष्टी होत आणि त्या दोन गोष्टी कशा उलगडतात ते आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे पहिली गोष्ट सहा डिसेंबरला किंवा पाच डिसेंबरच्या रात्री मुंबईमध्ये येणारी गर्दी ही त्या मॅचच्या आजच्या दहा पंधरा वर्षातून चालू झालेली नाही ते एक साठ सत्तर वर्षांपासून बाबासाहेबांच्या महापरिनिर्माणापासून ती प्रथा चालत आली आणि ती तशीच चालत राहणार तरी जर आपण बघितलं तरी सरकार कोणाची असो बीएमसी कोणाच्याही ताब्यात असो महाराष्ट्राचं शासन कोणाच्याही ताब्यात असो इकडे आलेल्या सैनिकांसाठी इकडे आलेल्या बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी बीएमसी कडनं दरवर्षी गैरसोय होते म्हणजे होते इकडच्या लोकांना टॉयलेटची समस्या आहे पाण्याची समस्या तो आपल्याला सर्वांना माहितीये लाखो करोडच्या संख्येमधनं लोक येतात तरी त्या शिवाजी पार्कच्या फक्त दहा टक्के एका कोपऱ्यामध्ये एक टेंट टाकतात आणि म्हणतात की तुम्ही सगळ्यांनी याच्यामध्ये दाटी करून राहा एक रात्री एक्झेस्ट करा आणि तुम्ही समजून घ्या की ही परिस्थिती का होती ही परिस्थिती ह्याच्यासाठीच होते कारण आपण यांना सूट देतो एका बाजूला यांना माहितीये की इतकी करोडच्या संख्येने पाच डिसेंबरला रात्री ते सहा डिसेंबर रात्री लोक येतात पैच्या पाण्याची सोय लागणार आहे बाथरूमची सोय लागणार आहे लोकांना राहण्यासाठी सोय लागणार आहे आणि त्याचबरोबर आपण बघितलं तर लोकांना कचरा टाकण्यासाठी पण सोय राहणार आहे पण छोटी शिक्षण सोय इकडे बीएमसी ला करता नाहीये इकडच्या लोकांसाठी नीट कचरा पेट्या कचरा वेचून घेण्यासाठी ती उभी राहत नाही दरवर्षी आंबेडकरवादी तरुण ही भूमिका राबवतात आणि चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क साफ करण्याचं काम करतात आणि गैरसोय होते ती आपल्या लोकांची होते पण गैरसोयीमध्ये काय होतं आपल्या सर्वांना दिसतं की दादर परिसरातल्या लोकांमध्ये आणि शिवाजी पार्क मधल्या पर परिसरातल्या लोक चार तारखेला आपल्या घराला कुलूप लावून निघून जातात जातात की नाही जात आणि कशामुळे होतं कारण ती म्हणतात की सहा डिसेंबरला आलेली लोक घाण करतात पण आपण सर्वांनी मुद्दा समजून घ्या जर इकडे बीएनसीनी सोय दिली असती त्याच्या पाण्याची सोय हो कचऱ्याची सोय हो राहायची सोय हो आणि टॉयलेटची सोय ही हो जर उपलब्ध करून दिली असती तर आज त्यांना आपल्यावरती बोट ठेवायला जागा नसती राहिली ही परिस्थिती आपण समजून पण ते ह्याच्यामुळे होत आहे कारण आपण यांना सूट दिली आणि आता यांना सूट देणं बंद करायचं दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट समजून घ्या की इकडे येणाऱ्या मोठ्या संख्येतनी लोक येतात ती तणागळ्यात येतात पुस्तकं घेऊन जातात प्रेम घेऊन जातात नवीन आलेले संशोधन विकत घेऊन जातात आणि आपल्या सर्वांना दिसतं की एक मोठा साहित्याचा हिस्सा असा ते चैत्यभूमीवरनं घेऊन जातात तसेच विचार घेऊन जातात पण जेव्हा आपण हा साहित्य जेव्हा आपण हे संशोधन जेव्हा आपण हे विचार चैत्यभूमीवरनं घेऊन जातो तेव्हा आपल्या सर्वांना आपण विचार करायला लागणार आहे की बाबासाहेब जेव्हा आपल्यासाठी लढले होते बाबासाहेब जेव्हा आपल्यासाठी झटले होते ते कशामुळे शक्यतो ते एका अर्थाने याच्यामुळे शक्य झालं कारण बाबासाहेब कोणत्याही प्रेशरला दमले नव्हते बाबासाहेब कोणाचीही सेटलमेंट करायला गेले नव्हते युवती युईल नाही होणार याच्या परिस्थितीमध्ये ते अडकले नव्हते कोणाच्याही विचाराला दबले नाही कोणाच्याही भीतीला घाबरले नाही आणि स्वाभिमानाने राजकारण करणं आणि स्वतःच्या विचारावरती ठाम राहून त्यांनी जे लढा दिला त्याच्यामुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलो आणि अजून कशामुळे नाही आणि आता आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आहे आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना जर अभिवादन करायचं असेल तर आपल्या सर्वांच्या खांद्यावरती ही जबाबदारी आहे की जो आदर्श बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांसाठी ठेवलेला तो आपल्याला पुढे घेऊन जायचा जे विजन बाबासाहेब आंबेडकरांनी उभं केलं होतं ते विजन आपल्याला पूर्ण करायचंय जे मिशन बाबासाहेब आंबेडकरांनी इकडच्या वंचितांसाठी आंबेडकर उभं केलं होतं ते कोणत्याही परिस्थितीमध्ये लढो या मरो या भूमिकेमध्ये जाऊन आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं मिशन पूर्ण करायचंय म्हणजे करायचंय <ण्ट्राथा> पण त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आपण एका बाजूला मागे जातो आपण दुसऱ्या बाजूला भितरतो आणि तिसऱ्या बाजूला आपण आपल्यातच गडबड करतात आणि आता आपल्याला हा प्रकार बंद करायचा शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा एक टप्पा बाबासाहेबांनी आपल्याला दिला होता आपण त्या टप्प्यावरती चालत आलो पण आता आपल्याला हा लढा आणि ही चळवळ पुढे घेऊन जायची बाबासाहेबांनी आपल्याला अजून एक संदेश दिला होता त्या बाजूनी आपण वाटचाल करताना दिसत नाही तो म्हणजे शासनवरती जमात आपण त्या बाजूनी कधी पुढे जाताना दिसत नाही आपण शिकतो सवरतो आज आपल्या समाजातनं डॉक्टर इंजिनियर अधिकारी ऑफिसर हे सगळे पुढे येतात पण आपण आपल्याच ताकदीने कधी मुख्यमंत्री आणून दाखवलंय का आणि आपलं पुढचं टार्गेट ते आपल्याला बाबासाहेबांनी शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा एका बाजूला सांगितलं होतं तो मेसेज अख्ख्या समाजासाठी होता तमाम वंचितांसाठी होता पण दुसऱ्या बाजूला आपल्याला बाबासाहेबांनी हे सुद्धा सांगितलं होतं की राजकारणाशिवाय आपल्या संघर्षाला अर्थ नाही राहणार राजकारणाशिवाय आपल्या सामाजिक लढ्याला थारा नाही राहणार आणि राजकारणाशिवाय आपले न्याय हक्क आणि अधिकार टिकून नाही राहणार आणि जर आपल्याला आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या लढ्यामधनं जे जे मिळालं आहे ते टिकून ठेवायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायला लागणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये न दबता न घाबरता न मागे सरकता या पुढच्या कठीण परिस्थितीला सामोरे झालेला लागले बाळासाहेब आंबेडकर आताच म्हणून गेले आणि त्यांनी परिस्थिती आपल्या सर्वांसमोर मांडली त्याच्याच पुढे जाऊन मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची आणि खास करून इकडच्या तरुणांना जायच्या आधी एक विनंती करायची ते म्हणजे की आपल्या सर्वांना चळवळीने खूप तिल्ला आपल्या सर्वांना चळवळीने पाठबळ दिला आपल्या सर्वांना चळवळीने लढायची हिंमत दिली आपल्या सर्वांना चळवळीने ताकद दिली पण आपण आज हा विचार केला पाहिजे की मी चळवळीला काय दिली आपण एक गोष्ट लक्षात घ्या आपली चळवळ तितकीच राहणार राहणारे जितका आपला कार्यकर्ता आणि इकडचा सर्वसामान्य माणूस ताकदवान राहणार आणि म्हणून आता आपल्या सर्वांनाही हा विचार करायची गरज आली की आपण चळवळीकडनं काय घेतलं आणि आता चळवळीला परत द्यायची काय गरज नाही म्हणून मी आपल्या सर्वांना जाताना एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी स्ट्राँग झालं पाहिजे आपण सर्वांनी शिकून सवरून उभं राहिलं पाहिजे ताकदीने उभं राहायला पाहिजे आणि खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि आपण वैयक्तिकरित्या आपल्या पर्सनल लेवलवर आपण जेव्हा होऊ तेव्हा आपण एक तरी घरी चळवळ इकडे उभी करू आणि या चळवळीला पाडणं कोणाला शक्य नाही होणार एवढं आपण सर्वांनी गृहित धरा तेवढं म्हणून मी माझे शब्द थांबवतो आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भीम आहे आणि त्याच्यामध्ये हा जो काही फुलेशाहू आंबेडकरी मतदार वागला मी एवढंच सांगेन येणारा काळ हा असणार फार कठीण आहे अत्यंत कठीण आहे का ज्यांच्या विरोधात आपण लढत होतो वैचारिक लढत होतो त्यांनाच आपण असणारा सत्तेवरती बसवण्याचं असणारं कामकाज केलंय अशी परिस्थिती आहे शिकलेली मंडळी बरीच आहेत याच्याबद्दल दुमत नाही डिग्री होल्डरही फार मोठ्या प्रमाणात आहेत याची मला गरज माहिती आहे पण हे सगळे डिग्री होल्डर जे आहेत हे नवमीच्या गाईड मधून डिग्री होल्डर झालेले आहेत अशी परिस्थिती गाईड वाचलं प्रश्न होता त्याचं उत्तर दिलं ते बरोबर होत डिग्री मिळाली आणि डिग्री मिळाल्यामुळे त्याला असं वाटलं की मला फार मोठी आकल दुर्दैवाने काय चाललंय ही समजण्याची सुद्धा आपल्याला असताना तसबीर राहिली नाही अशी असताना परिस्थिती वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात कोर्टातून बातम्या येतात आणि आपण आपल्या स्वतःच्या परिस्थितीकडे बघायला तयार नव्हतं अशी असताना परिस्थिती आहे तुम्ही समजा असाल एखाद्या सावकाराकडून कर्ज काढला असेल तुम्ही त्या सावकाराच्या विरोधात जाऊ शकता का जाऊ शकता का नाही ना मग ना। मोदींनी ज्यांची असणारी मोंडी दाबलेली आहे ते मोदीच्या विरोधात जातील का कळत असं